राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिक दौऱ्यावर असून त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर महाराष्ट्राच्या भाजपा पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली आहे. या आढावा बैठकीत पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. पदाधिकाऱ्यांच्या अडीअडचणी, समस्या समजून घेतल्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीला विशेष असं महत्त्व प्राप्त झालं आहे. भाजपा महायुती म्हणून लढणार की स्वतंत्र लढणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील पाचही जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर झेंडा फडकवण्यासाठी मुख्यमंत्री व प्रदेशाध्यक्ष मैदानात उतरले असून त्या पार्श्वभूमीवर मंत्री, आमदार, खासदार व भाजपा पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला मुख्यमंत्र्यांसह प्रदेशाध्यक्षांनी देखील उपस्थितांना सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. या प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री गिरीश महाजन, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री संजय सावकारे, मंत्री जयकुमार रावल यांच्यासह भाजपाचे खासदार, आमदार व भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. परीक्षेत नापास करण्याची धमकी देत शरीर सुखाची मागणी करणाऱ्या प्राध्यापकाला पीडित तरुणीच्या फिर्यादीवरून देवपूर पोलिसांनी तात्काळ बेड्या ठोकल्या असून गजाआड केले आहे. त्या प्राध्यापकाविरोधात विनयभंगासह विविध प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी नामांकित शिक्षण संस्थेने देखील या प्राध्यापकाला कायमस्वरूपी सेवेतून निलंबित करत चांगलाच धडा शिकवला आहे. धुळ्यातल्या नामांकित शिक्षण संस्थेत हा प्रकार घडला आहे. राहुल नारायण परदेशी असे ताब्यात घेतलेल्या प्राध्यापकाचे नाव आहे. दोन दिवसांपूर्वी धुळ्यातल्या नामांकित शिक्षण संस्थेत नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनीला परीक्षेत नापास करण्याची धमकी देत शरीरसुखाची मागणी करण्यात आली. एवढ्यावरच हा प्राध्यापक न थांबता त्याने थेट पीडित तरुणीला रात्री संपर्क साधला. त्यामुळे घाबरलेल्या विद्यार्थिनीने घडलेला प्रकार कुटुंबियांना सांगितला. कुटुंबियांनी तात्काळ पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गाठत त्या प्राध्यापकाविरोधात विनयभंग, ॲट्रॉसिटी ॲक्टसह विविध गुन्हे दाखल केले.
दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास सदर कॉलेजमध्ये एका प्राध्यापकाने एका विद्यार्थी तेथे शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची बातमी आम्हाला मिळाल्यावरून आम्ही माननीय एस पी धुळे जिल्हा श्रीकांत देवरे सो यांच्या आदेशाने तात्काळ सदर ठिकाणी गेलो असता सदर विद्यार्थिनीची चौकशी केली असता तिने असं सांगितलं की ती नर्सिंग कॉलेजला शिकायला असून तेथील त्यांचे प्राचार्य राहुल परदेशी यांनी तिला परीक्षेत फेल करू अशी धमकी देऊन माझ्याशी जवळीक नाही साधली की माझ्याशी परीक्षेत फेल करेल तुला आणि लैंगिक लैंगिक सुखाची मागणी केली. ही घटना आम्हाला समजल्यानंतर आम्ही तात्काळ तिला पोलीस ठाणे जाऊन तिची फिर्याद दाखल केली आणि सदर प्रकरणात आरोपी राहुल परदेशी यास तात्काळ अटक केलेली आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास माननीय S D P O Vishwajit Jadhav साहेब करत आहेत. सदर कारवाईत माननीय एस पी सो श्रीकांत देवरे साहेब, माननीय ॲडिशनल सो अजय देवरे सर आणि S D P O Vishwajit Jadhav.
या प्रकरणी पश्चिम देवपूर पोलिसांनी प्राध्यापकाला अटक केली असून पुढील तपास पश्चिम देवपूर पोलीस करत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जुनवणे येथील इलेक्ट्रिक तार चोरीचा गुन्हा तालुका पोलिसांनी उघड केला असून दहा हजार पाचशे रुपयांची चारशे फूट इलेक्ट्रिक तार व तार घेऊन जाण्यासाठी वापरण्यात आलेली दोन लाख रुपयांची बोलेरो कंपनीची पिकअप गाडी असा एकूण दोन लाख दहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल तालुका पोलिसांनी हस्तगत केला असून शिरूरच्या पाच जणांना गजाआड केले आहे. दादाभाऊ ईश्वर महाले वय पंचवीस, आतिश किरण शिरसाट वय तेवीस, विक्की सुभाष कोळी वय अठ्ठावीस, रामदास बालू कोळी वय बत्तीस, अनिकेत राजेंद्र कोळी वय पंचवीस, सर्व राहणार शिरूर या पाच आरोपींना ताब्यात घेत गजाआड केले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास तालुका पोलीस करत आहे.
हा, नमस्कार, मी P I Dhananjay Patil, धुळे taluka police station. अ, ब- तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा सहाशे पाच ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन एकशे सव्वीस दोन वगैरे दाखल होता. याच्यामध्ये एम एस सी बीची इलेक्ट्रिक वा वायर चोरीबद्दल तक्रार होती. याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही एक आरोपी त्याच्यामधला रंगेहात पकडला. त्याच्यानंतर त्याने दिलेल्या माहितीवरून चार आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले. त्यांनी या संदर्भात जी गाडी वापरली होती बोलेरो पिकअप, ती पण जप्त केली. एक मोटरसायकल पल्सर आहे, ती पण जप्त केलेली आहे. असा एकंदर दोन लाखाच्या वर जवळपास गाडी माल जो तो जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अजूनही आरोपी निष्पन्न होण्याची आम्हाला दाट शक्यता आहे. अजूनही चोऱ्या उत्पन्न निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यात अधिक तपास चालू आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस हवालदार मनोज शिरसाट, पोलीस हवालदार ललित खळगे, पोलीस हवालदार Kunal Panpatil, police constable Vishal Patil, police constable Rahul Deore, police constable Ravindra Sonawane, police constable Kantilal Shirsat, चालक पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश माळी आदींच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नाशिक शहरामध्ये सध्या गुन्हेगारीने थैमान घातलं असून नाशिक पोलिसांनी गुन्हेगारी आटोक्यात आणण्याचे पुरेपूर प्रयत्न केले आहे. मात्र तरी देखील गुन्ह्याच्या घटना वाढताना दिसत आहे. नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये अवघ्या अठरा तासांमध्ये दोन युवकांवर प्राणघातक हल्ला झाल्याने संपूर्ण सातपूर परिसरात खळबळ उडाली आहे. संकेत पवार या तरुणावर त्याच्याच घरासमोर राहणारा ओम कदम यांनी किरकोळ वादातून संकेत पवार याच्यावर धारदार शस्त्राने चाकूने हल्ला करत त्याला जखमी केले. तो सातपूरच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असून त्याची प्रकृती ही चिंताजनक आहे. तर दुसरीकडे दुपारच्या सुमारास सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागात यश पाटील या तरुणावर त्याच्याच खोलीत राहणाऱ्या तरुणांनी धारदार शस्त्राने हल्ला करत यशला जखमी केले आहे. त्याची प्रकृती देखील चिंताजनक असल्याचे समोर येत आहे. दरम्यान नाशिक पोलीस ऑपरेशन, टवाळखोरांवर कारवाई, त्याचप्रमाणे सर्च ऑपरेशन राबवत असले तरी सातपूर शहरात अवघ्या अठरा तासात वेगवेगळ्या ठिकाणी दोन तरुणांवर प्राणघातक हल्ला झाल्याने सातपूर परिसरात भीतीचं वातावरण पसरत आहे. दरम्यान नाशिक शहराला लागलं लागलेलं गुन्हेगारीचं ग्रहण नेमकं जाणार तरी कधी? या गुन्हेगारीला नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक अंकुश लावणार तरी कधी, असा प्रश्न आता नाशिककरांसह सातपूरकर उपस्थित करत आहे.
माझं नाव अक्षय पवार. माझा लहान भाऊ संकेत सोमनाथ पवार.
तो रात्री अकरा वाजेच्या दरम्यान जेवण झाल्यानंतर तो मारुती मंदिर येथे चक्कर मारण्यासाठी गेला होता. तर तेव्हा तो समोरचा जो आरोपी आहे ओमकार नामदेव कदम, तर तो एक ते दीड एक ते दीड वर्षापूर्वी त्याने आपल्या मळ्यातनं दोनशे ते तीनशे कोंबड्या लंपास केल्या होत्या. तर तेव्हा त्याच्यावर आम्ही केस केलेली होती, त्याच्यावर कारवाई झाली, सर्व गोष्टी झाल्या. तर त्याच्यानंतर तो माझा लहान भाऊ कोंबड्या वगैरे सर्व मालकच तो होता, तो त्याच्यावर काटकावून होता की तू माझ्यावर केस केली, तू माझी चोरीच्या याच्या इज्जत घातली, असं केली तसं केली, मी तुला जगून देणार नाही, मी तुझी मी तुझ्यावर काही ना काही मी हल्ला करल, असं करल, ते हे असं तसं हे झालं. तर तो तयारीतीच आला होता काल चॉपर वगैरे घेऊन, का तू माझ्यावर केस केलेली होती असं बोलून त्याने त्याला बोललं की तुला खूप झालं आहे, तू माझ्यावर के केस केली आहे, कोंबडे वगैरे चोर असं तसं, मला लोक नावं ठेवता की मग तू कोंबडी चोर आहे असं तसं त्यांचं वगैरे तरी झालं. नंतर संकेत पवार हा माझा लहान भाऊ तो घराकडे येत होता, तर तेव्हा तो त्याच्या घरातून चॉपर घेऊन माझ्या भावावर त्याने समोर म्हणजे असं बोलता बोलता त्याने चाकू खुपसून दिला. नंतर त्याने आईवडिलांना दम दमदाटी केली, मी असं करल तसं करल, असा प्रकार घडला राहत. तर इथून पुढे जरी तो या केसमधून जरी हे झाला तर तो असाच त्रास देईल.
काही नाही, आम्ही झोपलेलो होतो. त्यांचं काय झालं काय ते पुढच्या रूममध्ये होते. दोन रूम आहे, तर आम्ही मागच्या रूममध्ये झोपलेलो होतो.
हां.
हे पुढच्या रूममध्ये तो बाथरूमला गेला. तो बाथरूममधून केव्हा आला काय त्यांचं काय झालं, तो डायरेक्ट खाली पडलेला होता. आम्ही गेलो तेव्हा रक्त रक्त निघत होतं. तर त्या दरवाजा खोलून पळाला तो.
हां. हा.
बाकीचं मग आम्ही दवाखान्यात आणलं याला.
कुठं लागलं होतं नेमकं त्याला?
त्याला फक्त इथं लागलेलं पाहिलेलं आहे मी, म्हणजे आपलं हे कंबरचा भाग आहे ना, मागच्या बॅक साईडला.
अ, कुठं? अच्छा. कशाने मारलं होतं काय?
काय चाकूच होता त्याचा.
अच्छा, आणि ज्यांनी मारलं तो तुमच्याच रूममध्ये राहिला आहे का?
हा, तो रूम रूम मधलाच होता.
काय नाव आहे त्याचं?
कुणाल आयरे.
कुणाल आहिरे का? ठीक. कोणत्या गावचे ते?
चाळीसगावचाच आहे
तो मुलगा ज्याने मारलं तो?
तो, चाळीसगावचाच आहे. हा भाऊ पाचोऱ्याचा आहे ना रे भाऊ?
सकाळी सहा वाजता ड्युटीवरून आलो आणि झोपलेलो होतो. आम्हाला आवाज झाला त्यांच्या दोघांच्या भांडणीचा. आम्ही घरी आम्ही पाहायला गेलो होतो, त्यांनी त्याला मारलेलं होतं. आम्ही अडवलं तर मला बी लागलेलं आहे. आम्ही तो पळून गेला आणि आम्ही दोघांनी त्याला उचलून घेऊन आलो.
अ, कधीपासून म्हणजे त्यांच्या भानगडी चालू होत्या?
काय ते नाही माहीत, कारण की मी सकाळी सहा वाजता आलो म्हणून मला ती गोष्ट माहीत नाही त्यांचं काय घडलेलं होतं. काय
कशाने मारलं त्याला?
काय चाकू होता वाटतं त्याच्यात.
अच्छा, आणि तुम्ही बचावायला गेले तेव्हा तुम्हाला लागलं का?
हा, मला लागलेलं आहे ते, हाताला लागलेलं.
कुठं लागलं तुम्हाला? हाताला लागलं का?
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Nashik.
अतिवृष्टीमुळे बहुतांश ठिकाणी शाळेचे नुकसान झालं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे देखील वही पुस्तक ओले झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे देखील यामध्ये नुकसान झाले असून याबाबत राज्य सरकारच्या वतीने विद्यार्थ्यांना मोफत पुस्तक देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ज्या शाळेंच्या इमारतींची पडझड झाली आहे त्या देखील शाळेच्या इमारती पुन्हा राज्य सरकार बांधण्याचे आश्वासन यावेळी मंत्री दादा भुसे यांनी दिले आहे. गेल्या महिन्यात राज्यभरात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे या अतिवृष्टीचा विविध स्तरावर परिणाम दिसून आला. विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनावर देखील याचा परिणाम दिसून आला होता आणि अतिवृष्टीमुळे विद्यार्थ्यांचे झालेले नुकसान संदर्भात राज्य सरकार कटिबद्ध असल्याचा विश्वास मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केला आहे.
ज्या ज्या शाळेंच्या इमारतीचं नुकसान झालंय, कुठे दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे, कुठे नवीन शाळेच्या इमारती बांधण्याची आवश्यकता आहे, काही विद्यार्थ्यांची पुस्तकं खराब झाली, वाहून गेले, तर त्याला प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी काम केलं जाणार आहे. विद्यार्थ्यांना तात्काळ शासनाच्या वतीने विनामूल्य पुस्तकं त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणार आहेत आणि शाळेच्या इमारती प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी दुरुस्त करणं, नवीन बांधण्याचं काम हाती घेतलं जाईल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Sakri. Shirpur तालुक्यातील थाळनेर येथील श्री स्वयंभू विष्णू भगवान यात्रा गेल्या पंधरा वर्षांपासून संकष्टी चतुर्थी दिवशी एका दिवसासाठी भरवण्यात येते. यावर्षी देखील श्री स्वयंभू भगवान विष्णू यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेच्या दिवशी श्री स्वयंभू भगवान विष्णू मूर्तीला विविध प्रकारच्या आभूषणे चढवले जातात. तसेच भगवान विष्णूच्या प्रतिमेसमोर नैवेद्य देखील दाखवला जातो. सहस सहस्त्र अभिषेक व औतने केले जातात. पहाटे काकड आरती केली जाते. तसेच सकाळी सामूहिक आरती व हरिपाठ केले जाते. यात्रेच्या दिवशी मंदिर भाविकांना दर्शनासाठी दिवसभर खुले ठेवण्यात येते. यात्रेला पंचक्रोशीतील भाविक मोठ्या श्रद्धेने श्री स्वयंभू भगवान विष्णूच्या दर्शनासाठी येतात. यात्रेची शोभा वाढावी म्हणून गावातील भजनी मंडळ टाळ मृदुंग वाजवीत श्री विष्णू भगवंतचे नामस्मरण जाता जपतात. तसेच यात्रा निमित्ताने विविध प्रकारचे दुकाने थाटात सजवले जातात. खेळणी, मिठाई, शृंगार, पालखी अशी अनेक दुकाने थाटात उभी केली जातात. बाहेर गावाहून आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून श्री स्वयंभू भगवान विष्णू मंदिर समितीच्या वतीने विशेष काळजी घेतली जात आहे. या यात्रेसाठी श्री स्वयंभू भगवान विष्णू मंदिर समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, उपाध्यक्ष नर रमेश मराठे, सचिव रमेश सिंह जमादार, खजिनदार भिका तेले तसेच समितीचे सर्व सदस्य परिश्रम घेत आहे.
आज रोजी थाळनेर येथे श्री स्वयंभू भगवान विष्णू मंदिर यांची यात्रेचे आयोजन आमच्या मंदिर समिती वतीने करण्यात आले आहे. तरी मी अध्यक्ष या नात्याने पंचक्रोशीतील भाविकांना विनंती करतो की विनंती करतो की स्वयंभू भगवान विष्णू मंदिराच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावे, ही नम्र विनंती.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.